जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय विक्रमसिंहदादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दानम्मा देवी मिल्क प्रोक्युरमेंट व चिलिंग सेंटर जत चे चेअरमन, व्हाईस चेअरमन व कर्मचारी वर्ग.
आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या 4 फेब्रुवारी होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने विक्रम फौंडेशनच्या वतीने विश्वविजयी नोकरी व उद्योजक महामेळावा होणार आहे व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिक्षित बेरोजगार तरुणांनी या रोजगार महामेळाव्याचे लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या नोकरी मेळाव्याचे उद्घाटन RR college Jat येथे होणार असून यासाठी महसूल विभागाचे उपायुक्त रामचंद्र शिंदे, कोल्हापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम, प्रांताधिकारी अजयकुमार नस्ते, RR कॉलेजचे प्राचार्य सुरेश पाटील उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यानंतर जत बाजार समिती आवारात आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांचा अभिष्टचिंतन सोहळा होणार असून यासाठी कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पटेल, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार राजू कागे, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम व जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या 4 फेब्रुवारी होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने विक्रम फौंडेशनच्या वतीने विश्वविजयी नोकरी व उद्योजक महामेळावा होणार आहे व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिक्षित बेरोजगार तरुणांनी या रोजगार महामेळाव्याचे लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या नोकरी मेळाव्याचे उद्घाटन RR college Jat येथे होणार असून यासाठी महसूल विभागाचे उपायुक्त रामचंद्र शिंदे, कोल्हापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम, प्रांताधिकारी अजयकुमार नस्ते, RR कॉलेजचे प्राचार्य सुरेश पाटील उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यानंतर जत बाजार समिती आवारात आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांचा अभिष्टचिंतन सोहळा होणार असून यासाठी कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पटेल, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार राजू कागे, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम व जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या 4 फेब्रुवारी होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने विक्रम फौंडेशनच्या वतीने विश्वविजयी नोकरी व उद्योजक महामेळावा होणार आहे व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिक्षित बेरोजगार तरुणांनी.